नमस्कार, food corner M H twelve मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण शाही रोज काजू कतली बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण येथे काजू घेतले. दोनशे ग्रॅम काजू मी एक ते दीड तास भिजवून घेतलेले आहे. भिजवताना ते स्वच्छ असे दोन ते तीन वेळा पा-, पाण्याने धुवून घ्यायचे व भिजत टाकताना थोडंसं दूध टाकून भिजवायचे आहे, म्हणजे आपल्या काजू कतलीला छान कलर येतो. साखर घेतली, पिठी साखर एक वाटी मी, आणि रोज पल्प घेतलाय आपण हा एक ते दोन चमचे. आता हे जे काजू आपण भिजवून घेतलेले आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकून छान अशी त्याची बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता ही पेस्ट करताना आपल्याला मिक्सर चालू बंद करून चालू बंद करून करून घ्यायची आहे, म्हणजे ती एकदम बारीक फाईन पेस्ट होईल. हे बघा, आपल्याला दिसत असेल, एकदम छान अशी पेस्ट आपली काजूची तयार झाली आहे. आता आपण कढई गॅसवर ठेवण्याच्या अगोदरच यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहोत. साधारणतः शंभर ग्रॅम साखर आहे ही. जेवढे आपण काजू घेतले त्याच्या अर्धी साखर घेतली. आपल्याला जर जास्त गोड आवडत असेल तर आपण साखरेचे प्रमाण यामध्ये वाढवले तरी सुद्धा चालू शकेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे गॅसवर कढाई ठेवण्याच्या अगोदरच ही सर्व प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे, म्हणजे आपले काजूची पेस्ट खाली लागणार नाही किंवा जळणार नाही. हे बघा, हे छान असं याचं टेक्स्चर यायला सुरुवात झाली आहे. साखर सुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झाली आहे. आता या कढई आपण गॅसवर ठेवून घेऊन एकदम मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे छान असं. कढई मी नॉनस्टिकची घेतली आहे, त्यामुळे आपलं मिश्रण खाली चिकटणार नाही. आता ह्याला आपल्याला जवळजवळ तेरा ते पंधरा मिनिटं लागतात मिश्रण आपलं तयार व्हायला, त्यामुळे छान असं सारखंच याला ढवळत राहायचं आहे, सारखं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, हळूहळू आपला छान असा काजूचा डो तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि सुगंध सुद्धा याचा फार आपल्याला छान सुटलेला जाणवतो. खाली अजिबात लागत नाहीये हे. आपण जर अगोदर काजूची पेस्ट घालून नंतर साखर घातली असती गॅसवर ठेवून तर हे जळण्याची शक्यता होती. आता आपलं मिश्रण जवळजवळ तयार होत आलंय. आता तयार झालंय कशावरून ठरवायचं, तर एका प्लेटमध्ये छोटासा गोळा घ्यायचा आणि या प्रकारे असं करून बघायचं. आपल्या पिठाचा असा छान गोल गोळी तयार झाली तर समजून घ्यायचं आपली काजूची पेस्ट छान अशी तयार झालेली आहे.
आता काजूची पेस्ट माझी तयार झाली नाही व्यवस्थित, त्यामुळे मी अजून चार ते पाच मिनिटं भाजून घेणार आहे याला छान असं. हे बघा, छान अशी आपली पेस्ट तयार झाली. आता हे बटर पेपरवर आपण याला काढून घ्यायचंय. पेस्ट करत असताना आपण एक ते दोन चमचे तूप देखील, साजूक तूप यामध्ये टाकू शकतो, म्हणजे मिश्रण आपलं छान होतं किंवा चिकटत नाही खाली. आता हे थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच या ठिकाणी दाखवलेली प्रक्रिया आपण करायची आहे, नाहीतर हे काजूचं मिश्रण आपल्या बटर पेपरला चिकटण्याची शक्यता असते. हे बघा, छान असा आपला काजूचा डो तयार झाला आहे. आपल्याला जर फक्त काजू कतली तयार करायची असेल तर आपण या स्टेजला हे छान असं लाटून ह्याची सुद्धा काजू कतली तयार करू शकतो, पण आपल्याला रोज काजू कतली करायची आहे, त्यामुळे या डोचे मी दोन भाग केले आहे. एका भागाची साधी पोळी लाटून घेतली मी. आता दुसऱ्या भागावर मी हा रोज पल्प टाकून घेतलाय, रोज सिरप आहे हा. आता हे सुद्धा छान आपल्याला मिक्स असं करून घ्यायचं आहे. रोज सिरपचा सुगंध फार छान येतो आणि याची टेस्टही फार छान लागते. हे बघा, असं हळूहळू करून याला याचा सुद्धा आपल्याला छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि हे जे आपण काजूची पेस्ट ठेवली आहे, हा गोळा तयार केला आहे, याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची छान अशी. ही पोळी लाटत असताना आपल्याला येथे एक ध्यानात ठेवायचे आहे, फार पातळ लाटायची नाहीये ही, नाहीतर कापताना त्याचे तुकडे होण्याची शक्यता असते. आणि साधारणतः काजू कतली ही मध्यम आकाराची असते, त्यामुळे फारही पातळ किंवा फारही जाड आपल्याला येथे या वड्या ठेवायच्या नाहीये. छान अशी आपल्याला दिसत असेल गोल अशी पोळी मी येथे लाटून घेतलेली आहे. काजूची सर्व बाजूनी ही सारखी लाटून घ्यायची आपल्याला. आता हे तयार झाले. आता हे रोजचं पल्प जे मिक्स केलेलं आहे ते आपण काजू कतलीचं मिश्रण येथे छान असं त्याचा सुद्धा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. हळूहळू ही प्रक्रिया करायची आहे, म्हणजे आपल्या कागदाला ते चिकटत नाही काजूची पेस्ट किंवा हा डो. हे बघा, थंड होऊन द्यायचं आहे त्याला व्यवस्थित, म्हणजे ते चिकटत नाही किंवा आपण वड्या कापताना सुद्धा त्या फुटत नाही. आता सॉफ्ट असा आपला हा डो तयार झालाय. आता आपण या पोळीवर ते ठेवून घेऊ आणि हे सुद्धा छान असं त्याच्यावर लाटून घेऊया गोल असं. काजू कतली ही सर्वांची आवडती अशी असते आणि कुठल्याही ओकेशनला ओकेजनला आपण ती करू शकतो.
आणि सर्वात सर्वांची आवडती अशी मिठाई ती असते. त्यामुळे आपण हे कधी कधीही करू शकतो, पण घरच्या घरी आपण छान अशी काजू कतली नक्कीच तयार करू शकतो व आपल्याला पाहिजे त्या फ्लेवरमध्ये आपण ही तयार करू शकतो. आपण आज येथे रोज काजू कतली करणार आहोत, रोज पल्प टाकून. याचे आपण पिस्ता काजू कतली सुद्धा पिस्ता काजू कतली सुद्धा करू शकतो किंवा बदाम काजू कतली सुद्धा आपण करू शकतो. आपल्याला ज्या फ्लेवरमध्ये पाहिजे त्या फ्लेवरमध्ये आपण करू शकतो. आणि बाजारातून एवढी महागडी मिठाई आणण्यापेक्षा भेसळयुक्त आपण घरच्या घरी ही छान अशी मिठाई तयार करू शकतो. हे बघा, छान असं याची सुद्धा मी पोळी लाटून घेतली आहे. स-, सर्व बाजूनी आपण छान अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घेतली आहे, म्हणजे आपली काजू कतली खालून व्हाईट दिसेल आणि वरून पान रोज गुलाबी कलरची दिसेल. आता हा चांदीचा वर्क आहे, हा ऑप्शनल आहे, लावला तरी चालेल, नाही लावला तरीही चालेल. पण लावताना किंवा विकत घेताना याची एक काळजी घ्यायची आहे की तो चांगल्या कंपनीचाच घ्यायचा आहे, कारण आपण ते खाणार असतो, त्यामुळे ही प्रिकॉशन नक्की घ्यायला हवी. आता हे तयार झालंय आपलं वर्क लावून. आता छान अशा आपल्याला आवडतील त्या मापाच्या काजू कतली आपल्याला कापून घ्यायच्या आहे. आपल्याला छोट्या आकार आवडत असेल तर छोट्या आकारात कापल्या तरीही चालेल. मी येथे मोठ्या मोठ्या आकाराच्या काजू कतली कापून घेतलेल्या आहे, म्हणजे त्या दिसायलाही छान दिसतात. हे बघा, एक एक करून छान अशा सारख्या आकाराचे मी येथे भाग करून घेतलेले आहेत, समान भाग, म्हणजे सर्व काजू कतल्या आपल्या एकसारख्या दिसतात. फार वेळ नाही लागत हे तयार करायला आणि खायला सुद्धा फार स्वादिष्ट लागतात या. हे बघा, आणि सिल्वर वर्कमुळे याला फार असा रिचनेस आलेला आहे. आता हे सर्व साईडने आपण कट करून घेऊया, एक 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 करून. हे कापताना आपल्याला फार घाई करायची नाहीये. हे बघा, आपल्या छान अशा सुंदर आकाराच्या सर्व शाही रोज काजू कतली तयार झालेली आहे आणि झटपट तयार होते पंधरा ते वीस मिनिटात. आता आपण याच्यावर हे पिस्त्याचे काप घेतलेले आहे, हे सजावटीसाठी टाकू. हे सुद्धा ऑप्शनल आहे, पण घातले तर आपली कतली एकदम छान दिसते, युनिक दिसते. हे बघा, आपली शाही रोज काजू कतली बनून तयार आहे मिनिटामध्ये. आता याला गार्निशिंगसाठी मी ड्राय रोज पेटल हे गुलाबाचे पानं हे थोडेसे वरून घालून घेत आहे.
हे सुद्धा ऑप्शनल आहे, पण छान दिसतात हे. हे बघा, आपल्या सर्व काजू कतल्या तयार आहे. घरी नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.